नमस्कार विद्यार्थ्यांनो, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण घटक पाठ क्रमांक एकोणतीस लिहूया आणि वाचूया हा पाठ अभ्यासणार आहोत आणि या पाठातील भाग एक आज आपण आज पाहू. तर लिहूया आणि वाचूया यामध्ये तुम्ही पाहू शकता आपल्याला बाराखडी दिली आहे. बाराखडी कशी लिहायची, स्वर आणि व्यंजन या अगोदर मी तुम्हाला मूळाक्षराविषयी माहिती सांगितली आहे. मूळाक्षराविषयी मध्ये तुम्हाला माहिती आहे स्वर कोणकोणते आहेत, व्यंजन कोणकोणते आहेत. आता व्यंजनच्या आणि स्वर स्वरांच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे, बाराखडी तयार करायची आहे. मागच्या पाठामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मूळाक्षरामध्ये की स्वरांना काय असते, स्वतंत्र अर्थ असते. जे व्यंजन असतात त्यांना स्वतंत्र अर्थ नसते. मग आता जे व्यंजन आहेत त्यांना अर्थ कसा प्राप्त होतो त्या संदर्भात माहिती पाहू आणि त्यांची बाराखडी कशी तयार होते त्याविषयी माहिती पाहू. तर बघा, अगोदर तुम्ही चित्रामध्ये बघू शकता, तुम्हाला लिहूया वाचूया त्यामध्ये काना विलांटी, ऱ्हस्व विलांटी, दीर्घ विलांटी, ऱ्हस्व उकार, दीर्घ उकार. ऱ्हस्व म्हणजे लहान आणि दीर्घ म्हणजे मोठा. मग त्यानंतर एची मात्रा, आणि तुम्हाला मी मग सांगितलं होतं मराठीमध्ये इंग्रजीमधून आलेले दोन स्वर सांगितले होते, ॲ आणि ऑ. तर या संदर्भात पण माहिती दिली आहे. तर त्यानंतर ऐची मात्रा, एची मात्रा, ॲची मात्रा, ऐची मात्रा, ओची मात्रा, त्यानंतर कॉच ऑची मात्रा, त्यानंतर औची मात्रा, नंतर अमची मात्रा आणि त्याच्यानंतर आहाची जी मात्रा आहे ते वर तुम्हाला पहा पाहता येईल. आता थोडक्यात बघू आपण की बाराखडी कशी तयार होते, समजलं. आता इथं बघा काही अक्षर तुमच्या पुढे दि, दिस दिसत आहेत, जसं क, अगोदर क दिलाय क, आणि क च्या खाली हलकीशी एक रेषा ओढली आहे, माहिती आहे ते काय आहे, ते हलंत क आहे. हलंत म्हणजे त्या क ला पूर्ण अर्थ आहे का नाही, कारण तो लंगडा आहे, अर्धा आहे. आता त्याला अर्थ केव्हा प्राप्त होईल, जेव्हा त्या क मध्ये आपण काय जोडू, अ जोडू, अ हा स्वर जोडू, तेव्हा काय तयार होईल, क. बघा, क अधिक अ बरोबर क, समजलं. त्यानंतर बघा क मध्ये आपण कोणता स्वर जोडला, अ हा स्वर जोडला, तर काय झालं, क झालं. क अधिक अ बरोबर क, समजलं. त्यानंतर बघा क अधिक आ, काय होईल? का. सुरुवातीला कला पूर्ण अर्थ होता का? नाही. त्यामध्ये आपण स्वर जोडलं तर काय तयार झालं? का तयार झालं. त्यानंतर क अधिक ई, कोणती ई? लहान ऱ्हस्व ई, तर काय झालं? की. त्यानंतर क अधिक ई की, क अधिक उ कु, समजलं? त्यानंतर क अधिक उ, क अधिक उ कु. अशा पद्धतीने जस जसं आपण क ह्या व्यंजनामध्ये स्वर जोडत जाऊ त्या पद्धतीने बाराखडी तयार होत जाते. आता इथं बघा क, का, की, की, कु, कु अशा पद्धतीने बाराखडी तयार होते. त्यानंतर बघा क, बघा क अधिक ए के, ए हा स्वर आहे, आहे की नाही? तर ए हा स्वर आपण क मध्ये जोडलं तर काय झालं? के झालं. ए ची मात्रा क ला जोडली गेली. त्यानंतर क अधिक ऐ कै, त्यानंतर क अधिक ओ को, क अधिक औ कौ, क अधिक अम कम झालं, कम म्हणतो ना आपण. त्यानंतर क अधिक आहा कहा. तर अशा पद्धतीने बाराखडी तयार होते. तर वाचू आपण क, का, की, की, कु, कु, के, कै, को, कौ, कम, का अशा पद्धतीने बाराखडी तयार होत असते. लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीने पुढे जोडायचं. मग जसं ख इथेच पुढे जोडायचं. बघा क च्या नंतर दुसरं दुसरं कोणतं व्यंजन आहे? ख आहे. तर ख ला पुढे काय जोडायचं? ख, खा अशा पद्धतीने बाराखडी तयार करायची. ख, खा, खी, खी, खू अशा पद्धतीने तुम्हाला बाराखडी लिहिता येईल. तर समजलं? तर आजचा जो तुम्हाला सांगितलं मी आज की बाराखडी कशी कशी तयार करायची, समजलं ना? अगोदर व्यंजन हे अर्ध असतात, अर्ध व्यंजन असतात म्हणजे त्यांना स्वतंत्र अर्थ नसतो, लंगडे असतात म्हणजे त्याला अर्धा म्हणतात. पूर्ण असतात का ते? नाही, कारण त्यांना पूर पूर्ण अर्थ प्राप्त होत नाही. जेव्हा त्यांच्यासोबत आपण काय करतो, व्यंजन जोड स्वर जोडतो तेव्हा त्यांना पूर्ण अर्थ प्राप्त होतो, पूर्ण उच्चारण निघत असते. मग लक्षात ठेवायचं. तर तुमचा जो गृहपाठ आहे, तुम्हाला घरी काय करायचं आहे, बाराखडी लिहायचं आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे व्यंजनांना स्वर जोडून तुम्हाला बाराखडी लिहायची आहे. तर आजसाठी एवढंच. पुढच्या भागामध्ये आपण थोडक्यात बाराखडीचे बाराखडीविषयी पुन्हा पाहूया. धन्यवाद.